सोलापूर महानगरपालिकेचे इलेक्शन लागल्यामुळं ला आपण जे काल फॉर्म भरायचा होता त्याच्यामध्ये जे काही सावळा गोंधळ झाला ते तुम्ही सर्व सोलापूरकरांनी बघितलंय आज सोलापूर शहरातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित येऊन सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी ने बोलून खासदार प्रणितीदाई शिंदे असतील शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील माकपचे अडमास्तर साहेब असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते यांच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आपण महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त यांच्याकड पिटिशन दाखल करण्याकरता के अर्ज केलेला आहे त्याची कॉपी देण्याकरता आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आलो होतो तुम्ही बघितलंय काल जे काय प्रकार सोलापुरात झालेला आहे तीन वाजून अठरा मिनिटांनंतर या खिडकीतून कागदपत्र दिलेत असं लिखी एका चार नंबर म्हणून जे काही अधिकारी आहेत त्यांनी आरो, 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 आरो सांगितलंय की खिडकीतून कागदपत्र दिलेले आहेत पण ते कागदपत्र काय आहेत हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही एकीकडे तुम्ही सांगता की तीन नंतर काय स्वीकारलं जाणार नाही पण ऑन रेकॉर्ड जरी सांगितलंय की काहीतरी खिडकीतनं आलं पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही म्हणजे कसलं काय पद्धतीने ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे ही अशा पद्धतीनं जर चालणार असेल तर माझी विनंती आहे इलेक्शनच घेऊ नका तुमच्या चमच्यांना डायरेक्ट तिकीट आहे निवड लिहून आले म्हणून डिक्लेअर तरी करून टाका ही लोकशाहीची हत्या होणार आहे का अशा का पद्धतीचा कारभार चालू आहे या सोलापूर शहराचा विकास करण्याकरता युवक रात रात्र दिवस काम करतात त्यांना या महापालिकेत काम करण्याची कर, संधी मिळावी यासाठी सर्वच पक्षाचे अजून कित्येक लोक आहेत की या प्रक्रियेत या सगळ्या गोष्टींमुळे पडत नाहीत की कुठं जर आम्ही या प्रक्रियेत असं चाललं असेल तर टिकणार नाही मग आपण आयुक्तांना आम्ही आता हेच निवेदन केलं की आपण या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही सी सी टी व्ही फुटेज आहेत ते आम्हाला मिळावेत त्याचे सुद्धा आम्हाला उत्तर दिले जात नाहीत आम्ही सांगितलं की चार नंबर आणि पाच नंबरमध्ये पूर्ण रेकॉर्डिंग आम्हाला द्या लेखी पत्र देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला रेकॉर्डिंग देत नाहीत रेकॉर्डिंगमध्ये जर छेडछाड झालेलीच आहे पण मान्य केलेल्या कागदात सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई करायला तयार नाही आज आम्ही मुख्य सचिवांकड असिमजी सर्वदे साहेब जे तुम्हाला माहित आहे की खूप मोठे नामवंत वकील आहे यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल केलेलं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे आज आम्हाला निर्णय अपेक्षित आहे की अशा पद्धतीनं जे काही कारभार झालाय याच्यावर थांबून जे दोन नंबर आणि चार नंबरमध्ये जे जे उमेदवार होते तुम्हाला त्याचं उदाहरण देतो आता सांगितलं जाते की त्या उमेदवारांनीच बी फॉर्म सोबत घेऊन आले होते जर बी फॉर्म सोबत घेऊन आले होते काल म्हणजे काल तारीख होती तीस एकोणतीस तारखेला काही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज भरत दाखल केलाय मला सांगा जर एकोणतीस तारखेला तुम्ही बी फॉर्म दिलेलं जे तुटीपत्र आहे म्हणजे तुमच्याकडे कोणती कागदपत्र आहेत आणि कोणती नाही त्या तुटीपत्रामध्ये त्यांनी त्यांना सांगितलं की तुमच्या आला जोडपत्र जोडलेलं नाही हे असं नाही म्हणलेलं आहे आणि आता त्या कागदात असं सांगतायत गोल केलाय आणि पुढं आहे म्हणून सांगताय काल तुम्ही बघितलं असेल माझ्याकडे एक व्हिडिओ आहे हे मुकेश ती व्हिडिओ काढ रे ते टायमिंगचा मुकेश नाही नाही त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो की मी आज जाताना त्या आपण जाऊ बसलो होतो ना ते, ते डॉक्युमेंट दाखवण्याकरता कशा पद्धतीने धावपळ झाली त्याचे व्हिडिओ आहेत जे बुक ना, जी जी भाल भाल ना ते बुक सगळे मोरे होते नंबर वाईज आहेत त्या ठिकाणी कुठलाही भरलेला नाही तिथे आमच्या आहेत जे तरी तिथे दफ्तर ठेवलेलं आहे इन्वर्ट त्या ठिकाणी कुणाच्याही उमेदवार त्या ठिकाणी आज खासदार पंडित शिंदे जे वकील दिलेले आहेत सर्व सर्वते त्यांनी निवडणूक आयोगात तक्रार नोंद दिली त्याची प्रत त्या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष मिळून आता महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिलेले आहे निगल या ठिकाणी नोटीस असे म्हणजे सर्व यांनी आम्हाला आता सांगितलं की सगळ्या पत्रकार आणि आयुक्ताला हे देऊन टाका त्यामुळे आम्ही सर्व पक्षाची या ठिकाणी कम्युनिस्ट असेल एकनाथजी शिंदेसाहेबांचा असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल गेल्या दोन दिवस दो झाला आम्हाला कोणाला झोप नाही रात्री तीन वाजेपर्यंत आमचे लोक त्या ठिकाणी उभारलेले होते आहे निवडणूक आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत यांची केवळ सत्ता आहे मुख्यमंत्री या ठिकाणी फोन करतायत साध्या म्हणजे निवडणूक जे शिवत अशा लोकांना मुख्यमंत्र्यांचे फोन मिळाले आहेत आमचे फॉर्म हात घ्या म्हणून हे महाराष्ट्राला काळिंबा आहे तुमच्या दोन्ही तिन्ही आमदारच्या भांडणामध्ये त्यांची लिस्ट आली नाही लिस्ट जी उशीर या ठिकाणी आले आणि आम्ही ज्या बापून मी जा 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 त्या बुथ ज्या चार आणि दोन जे सेंटर आहे त्या ठिकाणी तीन वाजून सात मिनिटांनी आल्यामुळं तिथले दरवाजे बंद होते बंद असल्यामुळं तिथं बी फॉर्म दिला गेला नाही जवळजवळ बत्तीस लोकांचा बी फॉर्म दिला नाही मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो काल तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह होत तुमच्याकडे एक माझ्याकडे शूटिंग आहे या शूटिंगमध्ये मी त्यांच्या असलेल्या कागदपत्र तपासलेत त्याच्या मस्टरमध्ये पद्माकर नाना काळे यांच्या नावासमोर स्पष्ट सांगितलं होतं की त्यांना जोडपत्र जोडलेलं नाही हा पुरावा कालच्या शूटिंग मध्ये लाईव्ह मधला तुमच्या सगळ्यांच्या रेकॉर्डिंग मध्ये असं असताना आता निवडणूक अधिकारी म्हणतात त्यांनी जोडलेला आहे तुम्ही तुमच्या एका कागदामध्ये तुमच्या मास्टरमध्ये सांगतात की ते जोडलेलं नाही कारण का ते एकोणतीस तारखेला घडलं होतं त्यांनी नामनिर्देशन पत्र एकोणतीस तारखेला दाखल केलंय आणि आता जर ते म्हणत असतील की ते उमेदवारांनी दाखल केलंय तर तुम्ही त्या दिवशी का सांगितलं नाही त्यांना एकोणतीस तारखेला की त्यांच्या यादीमध्ये नामनिर्देशन पत्रासोबत बी फॉर्म जोडलेला होता त्यांचा बी फॉर्म जोडलेला नव्हता असा प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे माझा मी तुम्ही बरोबर म्हणता तुम्हाला असं वाटतं एकदम बरोबर आहे बी फॉर्म जर आला असेल तर तो त्यांचा माझं एकच उदाहरण दिलं कोणत्या वेळेत आला त्याची नोंद काय आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावं हो। तुम्ही म्हणता ना ते दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत देण्याचा अधिकार आहे मला एक मान्य आहे कोण आणून दिलं त्याची नोंद काय कुठल्या वेळेला ते दाखल झालं तुमच्याकडे कारण तुम्हाला माहित आहे तिथले कुठलाही कागदपत्र देत असताना त्यांनी टाइम वेळ सेकंड सहित असं लिहून देत होते मग ह्या लोकांचा बी फॉर्म पहिल्या पत्रात सांगता तुम्ही की नाही या म्हणून एकोणतीस तारखेच्या पत्रात आणि तुम्ही तीस तारखेच्या पत्रात किंवा आत्ता सांगताय त्यांच्याकडे त्यांनी उमेदवारांनी दिलाय जर दिला होता किंवा नंतर दुसऱ्याने दिला तर त्याची वेळ आणि का आम्हाला काम दिली आम्ही आता मागितलेलं आहे त्यांना फुटेज मागितलेले आहेत एक विषय असा आहे की सत्ताधारी पक्षांनी मैदानामध्ये आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून अशा प्रकारचं पळ काढण्याचा प्रयत्न बनवाबनवी करण्याचा प्रयत्न हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी केलेला आहे हे अनेक गोष्टीतून सिद्ध होत आहे अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला काल मुलाखत देताना सांगितलंय की आम्ही जोडपत्र एक आणि दोन आधीच दिलेलं होतं आम्ही पोहोच घ्यायला आलो पोहोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो यात याचं उत्तर दडलेलं आहे अतिशय बनवा बनवी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय रिटर्निंग ऑफिसरचं काय उत्तर येणार हे आम्हाला अपेक्षित होतं अतिशय गोलमाल अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे वास्तविक पाहता रिटर्निंग ऑफिसर हे न्यायासनावर बसलेले आहेत निरक्षीर विवेक बुद्धीनं त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होतं पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत त्यांनी त्या पद्धतीनं चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि आमच्या हरकती फेटाळण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही द्या ज्यांनी कोणी तुम्हाला बी फॉर्म आणून दिला असेल त्याचा चेहरा दिसू द्या वेळ दिसू द्या आणि तुमच्या रेकॉर्डला त्याची नोंद दिसू द्या आम्ही ज्या वेळेला बी फॉर्म दिलो आमच्याकडे पोच पावते प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरनं त्याच्यावर केव्हा मिळालं किती वाजता मिळालं या सगळ्या गोष्टी त्यांनी टाइम टाकून सही करून दिलेला आहे ही प्रक्रिया जर असेल तर ही प्रक्रिया त्यांच्या बाबतीत देखील लागू होते आणि सगळ्या गोष्टी इन कॅमेरा झालेल्या आहेत इन कॅमेरा झालेल्या सगळ्या गोष्टींचं फुटेज त्यांनी आम्हाला द्यावं माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यां म्हणून आम्ही आयुक्तांना आमचं लिगल नोटीस या ठिकाणी देतोय या उपरी जर अन्याय झाला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये आम्ही सगळे पार्टी मिळून दाद मागणारच आहोत मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की सगळ्या घटनाचे तुम्ही महत्वाचे साक्षीदार सोलापूर शहरातली जनता तुमच्याकडे आशेनं बघते खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणं आता फक्त तुमच्या हातामध्ये तुम्ही जे काही वस्तुस्थिती आहे ते उघडपणाने मांडावं वा। कळतंय समजतंय असं वाटलं असं गोल बटोल कुणी न सांगता जे घडलं जे दिसलं ते खरंच कालच्या आंदोलनात ठाकरे सेवा तुमच्या सोबत आज कुठे दिसत नाहीये सोलापूर शहरात हे जे काही आंदोलन चालू आहे यामध्ये सर्व पक्षाचे नेते हो आता हे पक्ष नाही आम्हाला सगळ्यांचं राजकीय आयुष्य जनतेचं आंदोलन झालंय सर्वसामान्य माणसाला तर काय करावं लागेल करा पत्र पुढे काय झालंय आम्ही हे लिगल नोटीसची पहिली प्रत दिल्याशिवाय आम्हाला दावा दाखल करता येणार नाही यासाठी आम्ही पहिलं पत्र त्यांना दिले या नोटीसच्या अधिकारानंतर त्याच्यावर आम्हाला दावा दाखल करावा लागेल आतापर्यंत जे छाननी झाली त्यानुसार बीजेपीचे जे सगळे अर्ज आतापर्यंत छाननी आहेत ते स्वीकारले गेलेले आहेत आतापर्यंत आम्ही जे ऐकतो ते कित्येक अर्ज त्यांनी स्वीकारलेले आहेत माझ्या कक्षात जिथं आम्ही आता आंदोलन करतोय की जिथं टाइमिंग बार झाला होता तिथं सुद्धा त्यांनी त्यांच्या लोकांना बाय द्यायचं काम सुरू आहे वास्तविक आता तर मला आज एक असा किस्सा सांगितला गेला की भारता जनता पार्टीच्या उमेदवाराचा फॉर्म क मध्ये होता क मंद काढून ब मध्ये दिला गेला कारण गे गे तिथं त्यांची चुकामूक झाली नंबर चुकले होते हे अशा गोष्टी घेतलंय पण तिथं कोण ऐकायला लागलंय काय नाही सगळ्याच्या ऑब्जेक्शन निर्णय सांगतो सगळं काय दिलं निर्णय सांगतो काय चाललंय आता आपली जी मागणी आहे निवडणूक रद्द करा ही केवळ त्या प्रभागापुरती आहे फॉर्म तुम्ही सांगू शकत नाही बी फॉर्मचा जो काय भारतीय जनता पार्टीने गोळ घातलेला आहे ते जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत इलेक्शन या संदर्भात तुम्ही दरवाजा बंद बाहेर न झाला पण खिडक्या मागणं ओपन झाल्या ना त्या खिडकीतून जे काय आणायचं होतं हे आतून दरवाजा बंद झाला पण अधिकाऱ्यांनी सांगितलंय दरवाजा जरी बंद झाला तर खिडकी मधून कागदपत्र आलेत हे मान्य केलं तरी सुद्धा आपलं माझी विनंती आहे आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे हे जर लोकशाहीचा गळा दाबण्याचं चा काम चालू आहे जर वाचायचं असेल तर पत्रकार बांधवांना माझी कळकळची विनंती आहे की सोलापूरचा महाराष्ट्राचा बिहार होऊ देऊ नका आणि सोलापूरचा अंगर होऊ देऊ नका एवढंच मी तुम्हाला सांग